नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या आहेत आपल्या गव्हाच्या कुरडया आणि आपल्याला ऑर्डर द्यायची आहे.
काय करते का?
हे कुरडाया द्यायच्यात ना, 10 किलो कुरडायांची ऑर्डर आली होती. तर हा?
एवढी मोठी कोण? एवढी मोठी कोण?
एवढी मोठी कोण. आता ही तुलाच घेऊन जायचं. तर 10 किलो कुरडायांची ऑर्डर आहे. सुवर्णाताईंनी कुरडाया मागितल्यात, तर 10 किलो कुरडाया दिल्यात त्यांना. आणि आता उद्या परत आईने गहू भिजायला घातलेले आहेत, उद्या परत कुरडाया बनवायच्या परवा दिवशी. तर कोणाला कुरडाया पाहिजे असले तर सांगा, आहे की नाही? थोडासा धागा कमी पडला, तिथून धागा दिला. आणि मी तर ताईंची ना अचानकच ऑर्डर आली होत्या कुरड्या. मग ताईंना म्हणलं ठीक आहे, म्हणलं देते. आणि आता रोशन जाणार आहे घेऊन. सुवर्णाताई ना वाघोलीत असतात, त्यांचा पण लोणचे वगैरे बनवतात त्या लोणचे. आणि ह्या आपल्या कशा गव्हाच्या कुरड्या आहेत. आता आम्हाला पण सांडगे बनवायच्यात. कुणाला कुरडई सांडगे पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा, आहे की नाही रोशन?
हा.
आता रोशन एकटाच घेऊन जाणार आहे, कसं जातोय घेऊन काय माहिती.
जड आहे का?
जड नाही, हलकेच आहे.
10 किलो म्हणल्या.
नाही रे, हलके आहे तसं आता.
हा ना, मग 10 किलोच आहे ना.
फक्त एवढंच की ते आता 10 किलो त्यांना दाबायला नाही लागत ना, त्याच्यामुळे ते मोठं दिसते जास्त. काही प्रॉब्लेम आला तर मला फोन कर काय. आणि व्यवस्थित नीट तोडू नको.
नाही थोडी.
काय?
हा.
तुटल्या ना, ती आंटी म्हणली ना तुटल्या, मग मी तुझी सुट्टी नसते करत.
बरं बरं.
कारण मी जात होते, पण तो म्हटला नको, म्हटला मी जातो घेऊन एकटाच. तर उद्या पाडवा आहे, गावाला जायचं होतं, पण सोनाचे पप्पा येत आहेत, उद्या सकाळी येणार आहेत. 2 दिवस झाले ट्रेनमध्ये बसल्यात. चिकट टेप लावतो का आता? आणि ताईंची ऑर्डर पण आली होती. दाबू नको, नाही तर कुरड्या तुटतील. रोशननी पूर्ण पॅक करायचं ठरवलं आता त्यांना चिकट टेपने. तर पॅकिंगला पिशव्या पण नव्हत्या माझ्याकडं. ताईंना परत सकाळी मी फोन केला, म्हटलं पॅकिंगला पिशव्या नाहीत माझ्याकडं, गोणीमध्येच भरून देते तर चालेल म्हटल्या. कारण ते लोणचे त्यांचे लिंबाचे लोणचे वगैरे भरपूर 2-3 प्रकारचे लोणचे असतात त्यांचे, खूप छान बनवतात लोणचं. तर कोणाला ऑर्डर करायचे असले तर सांगा. त्यांचा चॅनल पण आहे, मानव गृह उद्योग म्हणून आहे, यूट्यूबला चॅनल आहे त्यांचा, इंस्टाग्रामला पण आहे.